इकडं अलीकडं पण आहेत बघ, पिकलेले सगळे घे.
चला सकाळी सकाळी आकाशला जांब काढायला लावती आणि कशासाठी काढायला लावती तर आम्हाला जायचं आता देवदर्शनाला आणि पिकनिकला पण.
इकडले डॅडी काढतो पुन्हा खालचे सगळे काढून घे.
तर तिथे की नाही भरपूर माकडं वगैरे असतात आणि कुठे माकडं राहू दे, मी खायला घरचं थोडं तरी त्यांना काहीतरी टाकीतच असते नेऊन. ही मला जे आहे ना सवच लागलेली, त्याच्यामुळे मी आकाशला फुलं पण काढ म्हणलं पूजेला आणि जांब पण इथं आकाश काढून देते.
कच्चे नाही, गाबुळी गाबुळी काढ.
चला तर आता देवाची पूजा वगैरे झाली आणि दाखवते घरामध्ये सूर्यकिरण किती सुंदर आलीत ना, ते तुम्हाला दाखवण्यासाठी आली किचनमध्ये. हे बघा हे सूर्यकिरण किती सुंदर, रोज सकाळी जे आहेत ना असे सूर्यकिरण जे आहेत ना आपल्या घरामध्ये येतात. बघू शकता खिडकीमधून किती छान सूर्यप्रकाश आलाय. आणि आताच पूजा करून उठले तर म्हणलं तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करा. बघू शकता किती छान सूर्यप्रकाश सकाळी सकाळी की नाही किचनमध्ये पडते. चला आताच मी पूजा करून उठले, कारण आज थोडी गडबड आहे ना, आज कुठं जायचंय काय नाही ते पूर्ण व्हिडिओ जे आहे ना स्किप न करता लास्टपर्यंत बघत राहा, कारण आम्हाला कुठे जायचंय काय नाही ते पूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा पुढे सांगाल तुम्हाला. तर चला आज एक पिकनिक पॉईंट पण आहे, देवदर्शन पण आहे, पण व्हिडिओ मिस न करा, व्हिडिओ मिस न करता नक्की बघत राहा. तर चला मला आता करायचा स्वयंपाक, कारण डबे वगैरे घेऊन आपल्याला निघायचंय. आणि सकाळीच लवकर उठले होते मी सहा वाजता, सगळे कामं वगैरे सगळे झाले, देवाची पूजा झाली आधी, तर आता स्वयंपाकाची तयारी आणि डबा करून घ्यायचा आहे, कारण की नाही आपल्याला जायचं आज पिकनिकला आणि देवदर्शन दोन्ही पण होणार आहे. तर चला आज आहे आमुषा मिस्टरांना सुट्टी असती म्हणून की नाही गाडी घेतल्यापासून आम्ही दर्शनाला पण गेलो नाही त्या मंदिरला, त्याच्यामुळे आज की नाही टाईम भेटलाय. तर चला आज स्वयंपाक करते. चला तर आज करते इथं हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला सोबत न्यायला पिकनिकला. तर इकडे टाकली वांग्याची भाजी, इथं भाजून घ्यायली मी. आणि आपल्याला करायचं आहे मस्त मेथी कोथिंबीर टाकून आज ठेचा. एक घेतलं मी ह्याच्यासाठी टमाटर, ती भाजत आली. आता ह्याच्यामध्ये टाकते कोथिंबीर आणि ही आहे मेथी, खालीवर करून घ्यायची असं. मेथी पण आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची, ज्याच्याने की तिचा कडू वास बिलकुल येत नाही आणि ठेच्यामध्ये खूप अशी चव लागते. तर चला आता भाजून घेतला ना, आता आपल्याला टोमॅटो ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि हे कवळ्या कोथिंबीरच्या काड्या पण मी ह्याच्यामध्ये टाकून दिल्या आता, पण अशी तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला कोथिंबीर आणि मेथी आणि हिरव्या मिरच्या. चला आता इकडे मी टमाटे पण मस्त भाजून घेतले तर, कारण शुक्रवारी ना आकाशला टमाटे वगैरे काही चालत नाही म्हणून त्याला जे ना बिना टमाट्याचं केलं आहे मी स्वयंपाक, आणि आम्हाला जे आहे ना टमाट्याचं केलं आहे, कारण आकाशच्या पप्पाला टमाट्याचा ठेचा खायचा होता. पण वांग्याच्या भाजीमध्ये आणि आता हे जे ठेचा आहे ना हे आधी वाटून घेणार आणि पुन्हा आमच्या ठेच्यामध्ये जे आहे ना टमाटे टाकणार आहे. इकडे टाकली मग वांग्याची भाजी. आपल्या फार्म हाऊसमध्ये सकाळी सकाळी वांगे तोडून आणले मस्त ताजे ताजे छोटे छोटे, आणि त्याची भाजी पूर्ण स्वयंपाक झाल्यावर तुमच्यासोबत शेअर करीलच. तर चला इथं घेतली सपक वांग्याची भाजी घेतली मी, इथं टमॅटोचा ठेचा तयार झालाय. ही आहे आकाशचा बिना टमाट्याचा ठेचा आणि ही आहे आमची बिना टमॅटोची वांग्याची भाजी. चला त्याच्यावर टाकली मी भरपूर हिरवी अशी कोथिंबीर.
गरमागरम भाजी झाली आपली भरलेल्या वांग्याची तयार. आणि फक्त आता मला भात करायचा इथं, थोड्याशा भाकरी आणि थोड्याशा चपात्या, कारण आकाशच्या पप्पाला लागते भाकर आणि आमच्या दोघांसाठी करणारी चपाती. स्वयंपाक आता सगळा पुरा तयार जे आहे ना होत आलाय. चला म्हणजे इथं झाली सगळी तयारी आपली पिकनिकची. हे बघा पिकनिक पूर्ण ह्याच्यामध्ये जे ना आपला टिफिन वगैरे सगळं भरून घेतलंय. हे इथं पाणी घेतलंय आणि मध्ये काय काय घेतलंय काय काय नाही आता तिथे गेला तुमच्यासोबत शेअर करीन. चला किचनचे कामं पण सगळे आवरून घेतले, स्वयंपाक झाला, भांडे घासले, गॅस वट्टा पुसला, घरं झाडले, सगळे कपडे वगैरे सगळे मिशनीमध्ये टाकले. कारण आलं की नाही मला घर एकदम क्लीन आणि स्वच्छ दिसलं ना तरच मला बस वाटतंय, नाही तर आलं की कामाला लागायचं म्हणलं ना की खूप पण कंटाळा येते. तर घरात सगळं चकचक करून चालले आता. आणि कुठेही जाताना ना मी घर स्वच्छ आणि एकदम निर्मळ करत असते, कारण घरी आलं की नाही की मला बिलकुल कामाचं टेन्शन असं नको वाटतं. पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा असते आल्यावर, त्याच्यामुळे घरातले कामं सगळे आवरून जायचे आणि एकदम घर जे ना फ्रेश आणि चांगलं दिसलं की नाही की मूड पण माणसाचा फ्रेश राहते. तर चला आता सगळं तर झालं, आता फक्त मीच तयार व्हायची राहिली आहे. आणि चला आता मी येते तयार होऊन. आणि चला आता इथं मी झाले रेडी, कारण आपल्याला जायचं आहे आता देवदर्शनाला. आणि आज आहे आमुषा, मिस्टरांना आज ती सुट्टी सुट्टी त्याच्यामुळे जे नाही आज सकाळी कालच जे आहे ना अचानक सांगितलं त्यांनी की डबे घेऊन आपण उद्याच्याला जाऊ. तर दिवसभर कसं आमुषा आहे, आज त्यांना सुट्टी राहते, कुठं जायचं वगैरे काही नाही. त्याच्यामुळं की नाही आज येळावस पण आहे, येळावशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला आज येळावशी निमित्त आमची पिकनिक पण होणार आहे, देवदर्शन पण होणार आहे. जसं की गाडी घेतल्यापासून ना आपण तिकडे गेलो नाहीत रामाच्या दर्शनाला, त्याच्यामुळं की नाही आम्हाला जायचंच होतं. काय हिरवं गार शेती हो, काय ही ज्वारी का गहू आहे?
का मक्का.
मग काय नाही रस्ता काय बरोबर करणं झाले तर एवढं हे आहे, पण इकडं अ सगळीकडे सुधारणा व्हायला, इकडं काऊन होईना झाले म्हणलं.
त्या मोठ्या गाड्या चालल्या की
बघा ना आता किती बारीक रस्ता आहे, मग मोठं जायचं म्हणलं परेशान, दोन गाड्या तर जाऊ शकत ना. आज येळावशी पण शेतामध्ये कुठं माणसं दिसेना झाले तर.
हुंटाचच आहे ते.
हा हा राजस्थानचे लोक आहेत वाटायले हो, तिथं उंट दिसायलेत ना दोन.
काढ उतर.
आणि की नाही आम्ही निघलत ना तर जाताना आम्हाला इथे हे उंट दिसले. आणि दरवर्षीच ते राजस्थानचे लोक कसं इकडं उंट घेऊन येतात, जसं की नाही ह्याचं दूध पण विकतंय आणि पुन्हा इकडं कोणते कामं वगैरे असले ना त्याच्यासाठी येतात. तर मला उंट ते बघायला खूप असे आवडते आणि शेतामध्ये चक्कर मारायला खूप आवडती. त्याच्यामुळे आकाशच्या पप्पांनी की नाही गाडी थांबवली आणि म्हणले तू जवळ जाऊन बघून ये म्हणले उंट तुला बघायचे तर. त्याच्यामुळे मी आकाशला घेऊन इथं आले होते.
तर त्या जे दिदी होत्या की नाही त्या हुंटा संघ जसं की त्यांचं इथं छोटीशी झोपडी टाकलेली, त्या म्हणू लागल्या जवळ जाऊ नका, हुंट तुम्हाला चावल आणि ते खूप जोरात चावतेत म्हणे, मला काय माहीत नाही.
मारायची मारता. हा
मी मला असं लांबून मारतील वगैरे वाटलं मला, पण ते चावतेत म्हणे, म्हणून त्या दिदी जे आहे ना चिरकू लागल्या. आणि इथं जे आहे ना त्यांची छोटीशी झोपडी पण आहे की नाही पोटा पाण्यासाठी कुठून पण जावं लागते.
आणि खरं माणसाला
आता बघा राजस्थान कुठं राहिलं आणि तेलंगणा कुठं राहिला, तर पोटा पाण्यासाठी की नाही आपल्याला घरं सोडावं लागतं, दारं सोडावं लागतं. त्याच्यामुळं अन्नाची किंमत जी आहे ना करायला शिका. शिळं अन्न पण राहिलं ना तर खात जा. जास्त दिवशीचं नाही पण एक दिवसाचं अन्न जे आहे ना सकाळचं संध्याकाळी चालतंय, पण आजकाल तेवढं पण कुणी खायना झाले.
हाय ना आंटी.
विचारायचे का भाजी? मावशी, हरभऱ्याची भाजी देता का आम्हाला एकत? कोणतं गाव तुमचं? मला ओळखी लाव का?
<laughs> कवळीच भाजी छान लागती खायला.
इथं की नाही हरभऱ्याची भाजी मला खूप आवडती, तसं त्याच्यामुळं की नाही बाजारात येते, पण जसं ही तोडलेली भाजीची चव असते की नाही ती कसं एक संध्याकाळी काढून ठेवते तर पुन्हा सकाळी येते तर आपण पुन्हा तिथून जाऊन आणायचं.
लई तर ती मोठी महाग विकत आणली होती ना, नुसते फांटे दिले होते त्या बाईनं. साफ रस्ता नाही वाटायला आहे की नाही?
असं दोन दिवस जे आहे की नाही ते भाजीचं सगळं जे ना मेन जे टेस्ट आहे ना सगळी निघून जाती.
मग आता
आणि आता आम्ही कसं केलं की असं कसं कुठे ह्यांनी मज ह्याला गेले की नाही वसूलला वगैरे, तर अशीच भाजी कुणी तोडायला दिसलं ना तिथं पैसे देते तर घेऊन येतात. तर इथं की नाही त्या मावशीला शंभर रुपये दिले होते आणि हिरवी गार अशी छोट्या छोट्या पानाची भाजी खूप टेस्टी लागते बघा.
अंदाजानं टाकतात आता त्या मावशी.
जसं की नाही लोक थोडे मोठे झाले की नाही की त्याचे पुढले फांटे जे असतात ना ते तोडून आणतात, पण एकीची दोन दोन पानावली भाजी खूप भारी लागते आणि खूप टेस्टी लागते.
टाका जराशी, काय व्हायला एवढं आहे की तोडायचं शेत
तर ही की नाही ताजी ताजी भाजी अशी शंभर रुपयाची हरभऱ्याची आम्ही घेतली होती. आणि आमच्या इथे की नाही दोघा तिघाला ही भाजी सगळ्यांना अशी आवडती. आणि आता कसं हरभरा थोडं निबर झालं ना की पुन्हा भाजी खायला भेटत नाही, जसं की एक एखाद्या महिन्यात ही भाजीचं सीझन असते.
केलं तर तशी पोत्यानं भाजी लोकांना वाटली मावशी, आम्ही शेत केलं तर
तर चला आम्ही इथून भाजी घेतली आहे आणि आता निघलो पुढी.
दमाने या तिथून, दमाने या, म्हणूनच मी आले नाही खाली. हो का, पूर्ण हे पूर्ण हरभरच आहे वाटायला.
मी की नाही आता जिथं ज्या मंदिरला चालत ना त्याचं महत्त्व काय आहे, तिथं कशामुळं काय झालेलं आहे, कशामुळं ती जागा स्थापित झालेली, ते पूर्ण जे बघण्यासाठी की नाही दुसरा व्हिडिओ जे आहे ना ते नक्की बघा. कारण ना आता हे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळं की नाही मी दोन व्हिडिओमध्ये डिवाईड केलेलं आहे. हे जे आहे ना पहिला व्हिडिओ आणि दुसरा व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये जे आहे ना मी पूर्ण माहिती जी आहे ना आता आम्ही चाललो त्या ठिकाणाची पूर्ण माहिती मी दिलेली आहे. त्याच्यामुळे जे नाही येणारा व्हिडिओ मी नक्की स्किप न करता जरूर बघा.
पूजा करायला येतात, येळावच आहे ना तेव्हा आता आले तर पूजा करायला पेंड्या ते मांडून पूजा करीत नाही ते.
बोल त्याला. इथंच गाई बी बघायला भेटायला, तर आपल्या तिकडं तर काही नाहीये. सिटीला तर बिलकुल दिसणं झालं आता गाई वासरं. हे गाव जशाला तसंच आहे बघा, पहिले असंच होतं, ह्याच्यामध्ये सुधारणा काय झालं नाही. जुने घर ते सगळं तसंच आहे नाही हो? ते आपल्या तिथले इथंच राहतात ना हो?
कोण?
रायमल सिटीतले
हा, इथे ते पलीकडे.
ते कृष्णा जुने घर आहे तिकडे सगळे.
हे जरा
हे का सगळे शेताला गेले तर खेड्यातले लेकर माणसं बाया सगळे ह्या टाइमला कुणी घरी राहत नाहीत. आज तर येळावस आहे, कुणी दिसना झाले गावामध्ये, सगळे शेतामध्ये गेलेत. कुणी कामाला, कुणी जेवायला, कुणी पूजाला. किती छोटे छोटे घर आहेत. ह्याच घरामध्ये अशी रौनक वाटते असले छोट्या घरामध्येच चांगलं वाटते, मोठ्याल्या बिल्डिंग मध्ये काही नाही. खरं खेड्याचं वातावरण किती चांगलं राहते बघा ना, शुद्ध वातावरण, घवघव वाटते. मला तर आवडते खेड्यातलं वातावरण. मोठ्या ते बंगल्यापेक्षा गाडीपेक्षा.
बाईक चाल बघला सगळ्या कशा असायला.
<laughs> मी म्हणलं शेतामध्ये या असायला चालली काय की म्हणून मी काढायली, तुम्ही काय काढ म्हणले ना. किती छान होती काय.
मागं धुवा किती उडायला बघलास गाडीचा.
इकडेच आहे शेताची नाणी.
गेली पलीकडे.
हो ना, पण जाता ना, राहते ना तिथं. किती जंगल आहे बघा, कमी जंगल आहे का हे? इकडे एक बी दुकान नाही ना, काही नाही, नाही का. आलं आपलं राम मंदिर. आज येळा असे म्हणून कुणी नाही इथं, सगळे शेताला गेले.
तोडले की पडले? तोडले रे.
कुठं होतं उमराचं झाड?
पाला कुठला आला? हा हा.
खालच्या कुंडाला काय म्हणतात? हा, रामकुंड. इथं रामानं बाण मारलेला होता ना? हो हा, रामकुंड. पाय धुवायला आहे का तिथं रस्ता? कधी पण पाणी राहते नाही का?
चिंच पाहिजे तर घे.
उचल.
काय झालं?
किती चिंचा पडल्या आता.
आता इकडे लर डोसक्यात फिरव, डोळ्याला लाव.
कधी नाही का हे लप लप तो काही
चल तुला दाखवतो मी काय ते भुईमुग आहे.
भोई उंबर कमी खाली रोप रोप उठलेत का?
हा न ना दुसरा आहे कोणता तरी.
रोपच्या रोप आले तर बघा ना ते किती गच्च भरून गेले.
तिथे एक भांड होतं ग.
शीताचं का त्याचं दगडाचं भांड
हा सोन्या चांदीचं दुकान आहे.
आहे का? कुठे
हे जमान्यापासून आहे हे, आता तर झाल्या.
काय बांधले वर? आणि इथं काय खाली काय
हे हे चालले थांब खाली जाऊ. महाराज हे दत्त मंदिर आहे ना? मारुती इथं उघडा होता असाच.
पहिलं?
हे नुसतं एवढं मंदिर
चला आता फायनली तुम्हाला की नाही आता हे मंदिराचं महत्त्व जे आहे ते मला सांगायचं आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ना स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी केला आहे मी. तर चला ह्या मंदिरामध्ये जे आम्ही आता आलोत ना, तर ही इथं की नाही आपले जे आहेत ना श्रीराम प्रभू हे जेव्हा वनवासाला निघले होते ना चौदा वर्ष, तेव्हा त्यांनी जे आहे ना ह्या ठिकाणावर ह्या जाग्यावर जे ना मुक्काम केला होता. आता किती दिवस राहिले, महिनाभर राहिले की दोन महिने राहिले की सहा महिने, ते तेवढं डिटेल मला माहिती नाही आहे. पण इथं जे आहे ना त्यांनी राहिले होते आणि बरेच दिवस राहिले होते. जसं की सीताची न्हाणी पण आहे इथं, पुन्हा त्यांच्या मोठ्या मोठ्या शिळा पण आहेत. जसं की त्यांना मंदिर बांधायचं होतं, काय की घर बांधायचं होतं त्यांना राहण्यासाठी. तर भरपूर माहिती जी आहे ना मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला देणारच आहे, पण दुसरा व्हिडिओ जे आहे ना त्याच्यासाठी नक्की बघा. आणि इथं जे आहेत ना ह्या मंदिर मूर्ती ज्या आहेत ना पुन्हा स्थापित केलेल्या आहेत. आणि इथं जे ना श्रीराम प्रभू जे आहे ना त्यांनी मुक्काम टाकला होता वनवासाला जाताना, त्याच्यामुळे ह्या जागेची खूप अशी प्रचिती आहे आणि खूप असं सगळीकडे घवघवाट पण आहे आणि खूप छान मंदिर पण आहे. आणि पुढे जे दुसरा व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये मी सगळी माहिती जी आहे ना डिटेलमध्ये टाकलेली, इथं येणारा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
हा
रामाचा परम भक्त आपला बजरंग बली,
नारळ कुठं बाहेर पडायचं का? हो बाहेर पडायचं. लावला का पाय देवाच्या
किती सुंदर मूर्ती बघा.
देवाच्या पाय लावला की नाही? बाहेर पडून असं
असताना ग
येत होता आम्ही पाय पाय येत होता
पहिलं गाड्या बिड्या कुठल्या आल्या आता?
बैल.
पहिलं हे सगळं असंच होतं का?
आपण एकदा इथे जेव्हा रुपये ते
रुपयाच्या आपण जेवलोत ना तेव्हा. हे इकडं कोणतं आहे? दत्ताचं मंदिर.
कोणतं महादेवाचं मंदिर आहे, दत्ताचं वरी आहे.
हे हे तेव्हा गेलतोत ना आपण. पायऱ्या आहेत का?
आहेत ना का?
हे हे खाली उतराय.
हां
अरे बापरे,
ये द्या त्याला. मला परवा स्वप्नामध्ये आलं तिथं मोठा भुजंग आहे.
कसे देवट. हा अवघड आहे रस्ता.
अरे बाप, लादण्याच आहे की इथं. कुठे आहे मंदिर? इकडं काय हे काय
चिमण्या बसून झाले का?
इथे एखादा लाईट बीट
जे मंदिर असंच आहे बघ हे. ऐकायला की नाही नाही रात्री मला स्वप्नामध्ये परवा
पहिलं होतं तसं. हां हां
महाराज इथं पाणी पाजरा टाकलेला आहे की
तिला इथं
लादणी असल्यावर सगळं कोरीव कोरून केलंय.
आगाले आधी मस्त होते
हो.
महाराज. ही बी मूर्ती बदलल्या वाटायला मला.
नाही, हे मूर्तीला नेलं नाही.
हा नाही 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 तेच आहे नाही जुनीच.
ते जुनीच आहे.
लाईट काऊन नाही नेली? लाईट लावा ना इकडे लावा ना, मी व्हिडिओ काढते. लाईट हे सगळं कोरीव काम आहे किंवा करून हो ना, खांदून पूर्ण.
नाही नाही खोदलेला आहे.
हा, कोरलेलं आहे.
हा
हे मजबूत आहे इकडे.
हा हा
तिकडे उंदर लय हे धिंगाणा केले पलीकडे.
ढेंगाणा करलेत. हा
सगळं पहाड आहे, पूर्ण डोंगर,
हा, हे पडते म्हणून तिथं सपोर्ट बांधले.
हे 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 हा
हा, सपोर्ट
सगळं डोंगराचं आहे, डोंगराळ भाग.
हे चुनाळ माती आहे उंदर
उंदरा नाही, शंकर भगवान महादेव.
शंकर भगवान.
चिंचा भरपूर येतो.
महाराज जेवायला का
हो, जेवला
का?
आता जेवला जेवा.
बर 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 महाराज देऊन जाऊ जाताना.
चिंचा बघा किती
यावर्षी चिंता आहेत आपण गेल्या वर्षी माकडे ठेवा नाही चिंता.
आमदा बी आमदा बी दोन रोज झालं नाही त्यांचं, पण नाही तर असं नुसतं ते हा थोडं खाऊ आले, अर्ध फेकू लागले, खाऊ आले, अर्ध फेकू लागले, काही बी ठेवून नाही
सडात हा
चला आम्ही फायनली पोहोचलो, देवदर्शन पण झालं ना.
घेत.
आता आम्ही इथं जेवण करून घेणार आहेत.
नाही तर तिथं मस्त लागले.
आणि दुसरा व्हिडिओ जे आहे ना नक्की बघा, कारण पुढे जे आहे ना मी ह्या मंदिराबद्दल सगळी माहिती जी आहे ना डिटेलमध्ये त्या
हा
चटई आणायले ना.
व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. तर व्हिडिओ जे आहे ना येणारा दुसरा भाग नक्की बघा.
तुम्ही आले गेले स्वयंपाक करीत असते आहे की नाही?
आणि हे व्हिडिओ खूप लॉंग होऊ लागला, त्याच्यामुळे जे आहे ना तर ह्या व्हिडिओमध्ये मी तेवढी माहिती टाकलेली नाही आहे.
सगळं बघण्यासारखं आहे.
गेला तुला व्हिडिओ कॉल लावला तरी तू उचला का उचलला का गेले सर? मग आता.